घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातून भाजपने माळशिरसचे आमदार Ram Satpute यांना उमेदवारी जाहीर केली आहे. आमदार Ram Satpute आणि माळशिरसचे आमदार म्हणून विधानसभेत उल्लेखनीय कामगिरी केली म्हणून रुबी हॉल किडनी प्रकरणासह सोलापूर विद्यापीठातील गैरप्रकार व इतरही अनेक महत्त्वपूर्ण गोष्टींना वाचा फोडल्याचं त्यांनी दिसून आलंय. Solapur Loksabha मतदारसंघातून भाजपचा उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता या मतदारसंघातील भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना होती, तसेच भाजप समर्थक मतदारांना देखील होती. अखेर काल Ram Satpute यांची उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झाल्यानंतर भाजपच्या गोटात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. आज Ram Satpute हे सोलापुरात दाखल होताच त्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले असून अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या मोटारसायकलवर स्वार होत आमदार Ram Satpute यांनी कार्यकर्त्यांसमवेत रॅली काढली. तर सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.